तर आमचं देवगडचो मरीन ड्राईव्ह 9999, फक्त एक बच्चा पार्टी गिफ्ट देता, बघूया काय गिफ्ट देता आता. हे आणा काय त्या गिफ्ट बघूया, लपवून ठेवले. तर मंडळी मी आताच आंघोळ बिंघोळ करून येईल. रात्री होते सबस्क्रायबर 9975 होते, 25 हवे होते, पण ते 25 24 कंप्लीट झाले आणि आता झाले 9999. फक्त एक सबस्क्रायबर राहिलो हा, तो बघू आता होय तो झालो की मस्तपैकी दुपारी संध्याकाळी आम्ही केक आणणार आहोत आणि सेलिब्रेशन करणारच आहोत सर्वजण. तर नक्की बघत राहा. आणि ह्या सर्व sweet family आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, प्रेमामुळे, आमच्या वाडीतल्या वीरवाडीतल्याच्या सर्वांच्या प्रेमामुळे बरोबर सर्वांनी मला सपोर्ट दिलास, प्रेम दिलास, त्याच्यामुळे आज 10K subscriber पूर्ण होतच येईल, काही क्षणातच होतील.
आणि तुमच्या सपोर्ट
बरोबर, अशीच साथ ठेवा, प्रेम ठेवा. चला तर मंडळी आता मी नाश्ता करतोय आणि गंधर्वाक सोडूक जातोय शाळेत आणि मग संध्याकाळी सेलिब्रेशन. चलो.
10K झाले.
अरे यस, ओ बाबा 10K झाले.
ते पण हे करतात.
अरे भारीच काम झालं. आता वाजले 9:30, 9:30 वाजून 10 मिनिटं झाली, 9:45 5 मिनिटं आणि 10,000 सबस्क्रायबर पूर्ण आले.
9:45.
खरोखर मंडळी या सर्व sweet family तुमचं सर्वांचं सपोर्ट आणि आमच्या वाडीतल्यांचं पण सपोर्ट, वाडीतल्यांचं पण भरपूर माका सपोर्ट असता व्हिडिओसाठी. खरोखर या सर्वांच्या सपोर्टमुळे झाला. आणि हे 9999 सकाळपासूनच मी म्हणलं असते, कोणाकी फोन केला असते, माझ्या मित्रा बित्रांक नातेवाईकांक फोन केला असतंय तर तो एक सबस्क्रायबर केव्हाच झालो असतो, पण मी तसा नाही केले. माका ओरिजिनल 10K हवे होते आणि ते सर्व तुमच्यामुळे झाले. खरोखर यस, आज फुल पार्टी. ओके, आज पार्टी ना बाबा, पनीर हा ना, पनीर हा
हा, पनीर आहे, श्रीखंड आहे, पनीर
व्हेज
आज व्हेज श्रीखंड आम्रखंड सर्व.
आहे.
आज केक पण आणूचो हा, दुपारी आठवण करू गंधर्व, केकची ऑर्डर देऊया आणि संध्याकाळी घेऊन येऊया.
व्हेज
चला मंडळी आज करूया सेलिब्रेशन मस्तपैकी. लोकांचे 100K 200K ला सेलिब्रेशन करतात, आम्ही बाबा साधे ब्लॉगर आहोत, आम्ही ह्याच्यातच लय खुश आहोत.
मी 10K वर
खरोखर म्हणजे लय मोठा वाटता. 100K कधी होतील ते होतील तेव्हा करू जल्लोष, तेव्हा ह्याच्यापेक्षा जल्लोष असणार.
नाही झाले तर काय करणार?
आता आम्ही साधोसो जल्लोष करूया, साधो ना 10K म्हणजे माझ्यासाठी भरपूर होते. नवीन सबस्क्राईब माका आता किती 22 जुलैला माझा पहिलो व्लॉग पडलो हा, 22 जुलै तर आज तारीख 10 तारीख, 9 तारीख आज, 9 ऑक्टोबर म्हणजे ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजे बरोबर जवळजवळ 2 महिन्यातच माझे 10K subscriber पूर्ण झाले आहेत. खरोखर खूप मस्त मोठी गोष्ट आहे. चला मंडळी आता आम्ही चाललो गंधर्वाची परीक्षा. मंडळी आम्ही चाललो आता देवगडला, गंधर्व चाललो शाळेत, परीक्षा 10चा पेपर. चल बाय बाय. तर मंडळी गंधर्व गेलो आता स्कूलला, परीक्षा असते. तुमका समजलं वाटतं माका अगोदरच बघल्यानी मस्त वाटतं. होय तू हे बघला होतास माका, माका बघला होतास की बघितला होतास तेव्हाच ते हिलास. आता बघ कसं गेलं पेपर, मस्त ना?
चांगलं होतं.
हो बहिणी, काल मस्त फसवलंय, काल मस्त फसवलंय माहिती आहे ना.
हे बघ नाचता, हे बघ नाचता,
याई 10K celebration मस्तपैकी झाले.
हे बघ नाचता, हे बघ कसं,
तू सकाळी नव्हतं, खाली मॉर्निंग वॉकला गेलं होतं, पप्पा होते, काय विषय नाही.
हे बघ कसं नाचता, हे बघ कसं नाचता, इथं कसं नाचता, नाचता बघ.
आणि हा बघा माई 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. थांब मारू नको, चल हे बघ. आणि काय ब्लॉग बघतास? हे मस्त ब्लॉग चाललो हा. माझे सबस्क्रायबर, माझे व्हिडिओ बघणाऱ्यांच्या सपोर्ट प्रेमामुळे हो मस्त ब्लॉग चाललो हा. आणि मंडळी आता इलो आम्ही 1:45 वाजले, आता जेवणार आणि मग संध्याकाळी जाणार केक आणू आणि मग ते सेलिब्रेशन. बोल
यो सावतांचा ब्लॉग आहे.
सावतांचा तो काल तुझ्या पप्पांका या आणलंय चार्जर केबल आणलंय. म्हणजे आता वाजले 1:45, तर जेवूया आपण. चला पडले होते त्या व्हिडिओच्या रँकिंग मध्ये सध्या टॉपला. असंच प्रेम सपोर्ट द्यावा माका, खूप बरा वाटलं जरा. आणि आई आमची रोजच्याप्रमाणे फर्स्ट क्लास एक नंबर जेवल्या ना.
तू देव कोण वाटा माई माहिती देव कोण खाली.
आणि आजचा काय जेवण हा तर सांगतोय मी तुमका, दाखवतोय जेवण. आणि सेलिब्रेशनचा पनीर मटर, काय बाबा पनीर मटर ना, मटर पनीर ची भाजी, वरण, श्रीखंड पुरी या रात्री असणार आहे, कारण आता आबा आणि मनीष नाही आहेत, त्याच्यामुळे त्या जेवण आम्ही रात्री करणार आहोत.
मटर पनीर.
चला आता जेवण दाखवतोय. आम्ही आता जेवण बसलो आणि आजचं जेवण हा वरण भात, माझे आवडतं वरण हा आजचं स्पेशल जेवण हा माझा आवडता वरण भात, पावट्याची भाजी आणि बटाटा. आणि पावट्या का मोड काढलेले आहेत त्याच्यामुळे मस्त भारीच एकदम टेस्टी लागणार हा. आणि ही हा दही हा पप्पांच्या आवडीचा, आणि माई जास्त दही घेतले ना त्या बघा आमच्या बघा भाजी पण घेता, वरण काहीच नाही भाजी घेता.
दाखव मी काय खाल्यान खाल्यान.
तर मंडळी चला आता मी जेवतोय, मी काय दही नाही घेतले, सर्दी झाली आहे त्याच्यामुळे. तर चला
चालला जिमला.
आता नाही जिमला नाही, केक आणूक चाललंय केक.
अभिनंदन तुझं.
ओके thank you, धन्यवाद. आणि 7 वाजता सेलिब्रेशन आहे, चल केक आणूक जाते आता.
ओके ओके, ठीक आहे.
हा ये अदिश आणि आदितिक सांग.
चला चला. हा, होय होय.
मंडळी मी आणि गंधर्व आता चाललो देवगडला हो, केक आणू का. केकची ऑर्डर सकाळी दिली होती, प्रिंट केक हा तो, मग नंतर कापू आम्ही, तेव्हाच तुमका दाखवू सेलिब्रेशनच्या वेळी. आणि देवगडला आबा पण आता गेलेलो हा कामावर, तेका पण येताना घेऊन येणार. आणि म्हणजे मी आता ज्या मागच्या व्लॉगमध्ये बोललो होते जॉब सोडूचा, तर मी सहज बोलता बोलता आईशी म्हणजे नॅचरल झाला होता, काय मुद्दाम असं म्हणजे ठरवून व्ह्यूसाठी किंवा काय असं अजिबात काय ठरलेलं नव्हतं. आम्ही सहज बोलता बोलता मी आई बोलले मी जॉब सोडतोय, मस्करीत.
मस्करी.
आणि खरोखर तुम्ही माझ्या प्रेमापोटी काळजीपोटी सर्वांनी कमेंट केलं नाही की जॉब सोडू नको, जसं आईन माझ्या काळजीपोटी बोलली की नको सोडू, तसंच तुम्ही पण माझी काळजी घेतलास.
प्रेमापोटी माका बोललास की सोडू नको जॉब, तर मी तो सोडणार नाही जॉब, कधी विचार पण नाही करणार मी त्याबद्दल. आणि गंधर्व बोललो तसंच झाला. तू काय बोललो होतास गंधर्व? सबस्क्रायबर कमी होतील. तर आणि तसंच होईत असं माका वाटतं.
रोज बघून बघून कंटाळा येतो.
तर मी जॉब नाही सोडणार आहे, पण जॉब न सोडता पण मी हे व्लॉग तसेच चालू ठेवणार आहे. जरी मी हे देवगडला असन तरी पण, आणि जरी काही बदलून जाईन तरी पण असेच चालू ठेवणार आहे. तर मंडळी असाच प्रेम देवा, सपोर्ट करा. खरोखर मस्त वाटलं तुमचे सर्वांचे कमेंट वाचून. सर्व काळजीपोटी प्रेमापोटी बोललाच तुम्ही, खूप बरा वाटला. मला वाटलं पण नव्हतं की एवढे कमेंट येतील किंवा एवढा विषय होईत असो. मी सहज बोललो होते एकदम नॅचरल. तर असंच मला प्रेम द्या, सपोर्ट. आणि आजचे 10K celebration म्हणजे 10,000 सबस्क्रायबर झाले ते सर्व स्वीट फॅमिलीमुळे. त्यांनी माका भावान माझ्या भाईन सपोर्ट केल्यान, मोबाईल घेऊक पण त्यांनी सपोर्ट केल्यान, सर्वांक सपोर्ट केल्यान. त्याच्यानंतर माझे सबस्क्रायबर आणि माझे आता व्हिडिओ बघणार आहेत त्यांनी पण सपोर्ट केल्याने, त्याच्यामुळे आज 10K subscriber माझे पूर्ण झाले आहेत. तर असंच प्रेम देवा. चला, तर आमचं देवगडचं मरीन ड्राईव्ह बघा, बघू शकतास तुम्ही आमच्या देवगडचं मरीन ड्राईव्ह. तर मंडळी आम्ही कायम जामसंडे मार्गे जातो, म्हणजे त्या रोडने जातो कायम. तर आज म्हणला इकडनं जाऊया, आज तुमका मरीन ड्राईव्ह दाखवूया आमचं देवगडचं.
तुमका दाखवतो.
बघू शकतास कावलेवाडी मार्गे रोड आहे, तर आहे ना आम्ही डायरेक्ट वर पेट्रोल पंपावर बाहेर पडणार. चला, हो बघा देवगड कावलेवाडी बघू शकतास बघा केक. पण आता पूर्ण दाखवणार नाही, डायरेक्ट सेलिब्रेशनच्या वेळी तुमका दाखवणार पूर्ण प्रिंट काय आहे. तर मंडळी केक घेतलोय मी आणि केकचा अनबॉक्सिंग तुमका घरी गेल्यावरच सेलिब्रेशनच्या वेळी. आणि आता मी केक घेऊ केलोय तर एक नंबर केक मिळतात. आणि त्यांचा ह्या शॉपचं नाव पण सेलिब्रेशन आहे, काय मॅडम बरोबर ना? या शॉपचं नाव पण सेलिब्रेशन आहे. तर आज खरोखर सेलिब्रेशन होणार आहे आणि 10K मी घेतलोय, तर सेलिब्रेशनच्या वेळी सर्व करू. तर चला मॅडम, तर कोणा केक हवा असाल तर नक्की इकडे या.
या.
एकदम म्हणजे क्वालिटी मस्त असता आणि व्यवस्थित केक असतात, एकदा घेऊन बघा.
साईडला कॅफे पण आहे.
आणि साईडला तुमचा कॅफे पण आहे ना, आरामात पिझ्झा सँडविच बिंडविच सर्व.
कॅफे पण आहे. पिझ्झा, सँडविचेस सगळं.
कोण इले कधी तर यावा, ट्राय करा. चला चला मॅडम.
Thank you.
पती लावलो संध्याकाळी की देवाक पडे ठेवणार आणि मग सर्व पोर जमले की मग आम्ही सेलिब्रेशन करणार. तर व्हिडिओ पुढे बघत राहा. चला तर मंडळी, गंधर्व मस्तपैकी 10Kचा फुगवता. हे किती 10 झाले ना फुगव?
10 झाले.
10 झाले होत. आणि बच्चा पार्टी आमची इलेली आहे बघा.
या बघ, ए बघता बघता.
यस, वाडीतले पोर पण आता येतील थोड्या वेळात. काय
या बघ.
अरे मस्त दाखव, 10K दाखव बघा.
अगोदर समजत होते, अगोदर समजत.
तर बच्चा पार्टी आहे मस्तपैकी enjoy करता. हे बघा, बघू शकतास. आणि 10K celebration थोड्याच वेळात केक कटिंग होईल. ओके, खुश ना सर्व? अरे माका हे केलं, कॉंग्रॅच्युलेशन केलंच नाही, हात मिळवा, कॉंग्रॅच्युलेशन म्हणा. Okay, congratulation, thank you thank you thank you thank you thank you Adish, thank you, धन्यवाद सर्वांनी. मला कॉंग्रॅच्युलेशन केले नाही सांगल्यानंतर, चालेल नंतर करतात. सबस्क्राईब केलंस ना माका? व्हिडिओ बघतास की नाही माझे? Okay, thank you. चला थोड्याच वेळात करू आपण सेलिब्रेशन. मंडळी, आमचे बिरवाडीकर आलेले आहेत सर्व आमच्या सेलिब्रेशनसाठी. चला येऊ या. तर मंडळी, पहिल्या आधी पेढे देवाक ठेवतो आणि मग सेलिब्रेशन. गणपती बाप्पा भवानी माते की जय.
मोरया.
तर मंडळी, देवाक दाखवलं पेढे, देवासाठी ठेवूया आणि मग सर्वांका आधी वाटूया. चला चला ये 10K celebration. थांबा अजून केक कापूचो नंतर काय. मंडळी, हे आमचे जय हनुमान वेल्डिंगवरचे मालक आणि गेल्या वेळी मी सांगितलं होतं ना, त्यांच्या नवीन Youtube चॅनल चालू केले ना कोकणी वेल्डर म्हणून, तर त्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके ओके, हा तो पण येलेला, तो पण बघा.
पहिला ब्लॉग आलेला आहे.
के पेढे का, पेढे का? हा, thank you thank you.
Congress Congress. हे आमच्या विरवाडीतले स्लायडिंग मेंबर.
हे आमचे के स्लायडिंग वर्कचे मालक. या, ओके, thank you. Unboxing करते केक, बघूया कसला तो भारी. ए हो बघूया. अस्सल कोकणी कोकणी Vitthal kpyande vlog 10K celebration. Celebration साठी सर्व हजार. ओके, तावा फोटो काढते एक.
तर म्हणजे सेलिब्रेशन झाला आणि आता थोड्याच वेळात सर्वांका केक, वेफर्स आणि चॉकलेट देण्यात येईल. ते कोणी जाऊ नको रे, थांबा. तर म्हणजे माका बच्चा पार्टी गिफ्ट दिता, बघूया काय गिफ्ट देतात. हा हे आणा काय त्या गिफ्ट बघूया. लपवून ठेवले नाही हा, लपवून ठेवले नाही, माका इथं नंतर देणार म्हणून केक कापल्यानंतर. तर बघू आता काय गिफ्ट देतात ते. काय म्हणतात ते?
याव.
अरे बापरे माझ्या LED TV. Yes. तर मंडळी बच्चा पार्टी माका गिफ्ट दिले ना 10K celebration. Thank you, धन्यवाद. ओके, आणि काय मोबाईल आणला की काय?
आणि दापन दे हा काय.
अरे
अरे
अरे आयफोन, iPhone दिला नाही.
I- अरे अजून काय काय हा ताबा.
आणि काय हा?
एअरपॉड्स,
अरे खरोखर आयफोनचेच बड्स दिल्यानी, आई शपथ. आणि ह्या सेल्फी स्टँड, आई शपथ, जबरदस्त हा.
सेल्फी स्टिक.
बच्चा पार्टी खुश केले माका, जबरदस्त. Thank you बच्चा पार्टी. जा ए, घ्या बच्चा पार्टी. तर मंडळी सेलिब्रेशन झाला आणि आता आम्ही जेव बसलो मस्तपैकी, बघू शकतास. आणि केक बिक सर्व खाऊन ओके होत. आई पण जेवता. आम्रखंड पुरी खाऊन झाली आई. आईने एकच खाल्यान, जास्त खाल्यान नाही पुरी, कोलेस्ट्रॉल असल्यामुळे. आणि माई रेमटावता पुरी आणि पनीरची भाजी. आणि मी आता बसते जेव आणि तुमका दाखवतोय काय जेवण आता. चला काय काय जेवण आता मी तुमका आता दाखवतोय. श्रीखंड पुरी, त्याच्यानंतर मटर पनीर, दुपारची पावट्यांची भाजी, वरण आणि भात मग मी नंतर घेणार. आणि माई आमचा रेमटावता पुरी आणि आम्रखंड. तर मंडळी चला तर मग
जेवूया.
चला तर मंडळी, आम्ही जेवतो, तुम्ही पण येवा जेव. चला मंडळी, माझ्या आज 10K celebration झाला, सर्व मस्त झाला. आता आम्ही जेवलो आणि आज मी जो व्हिडिओ टाकला होते जॉब सोडणार, त्या व्हिडिओ का भरभरून प्रतिसाद दिला भरपूर. म्हणजे आता मी बघितलं तर 256 कमेंट आहेत. माझ्या काळजीपोटी, माझ्या प्रेमापोटी तुम्ही सर्वांनी माका मेसेज केलाच की जॉब सोडू नको. तर आम्ही नॅचरल बोललो होतं, माझ्या मनात तसा काय एवढं नव्हता. असं केव्हा तरी वाटतं की जॉब सोडून ब्लॉग बनवायचा, पण आता तुमचे कमेंट वाचून पूर्ण मी आता क्लिअर झालंय की जॉब नाही सोडायचो. तर जॉब धरून मी हे ब्लॉग बनवणार आहे. तर असाच प्रेम शेवटपर्यंत राहू दे. आणि आजचा 10K celebration खरोखर या सर्व सिंहाचो वाटो असा तर स्वीट फॅमिलीचो, त्याच्यानंतर माझ्या फॅमिलीचो, माझे सबस्क्रायबर, त्याच्यानंतर माझे व्हिडिओ बघणारे आणि माझे वीरवाडीतले सर्व गावातल्या लोकांचो हा. खरोखर असंच माका सपोर्ट द्यावा, प्रेम द्यावा. असंच प्रेम सपोर्ट माका मिळालं तर मग मी पुढे पुढे अजून व्लॉग बनवीन. तर चला, आजच्या व्हिडिओचं मी हेच एंड करतोय. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत
बाय.
येवा kokan.